adityathackeray आणि sandip deshpande यांच्यामध्ये हस्तांदोलन झाल्याचं पाहायला मिळालं. एका कार्यक्रमासाठी ते दोघंही आले होते आणि याच कार्यक्रमासाठी आले असता या दोघांची भेट झाल्याचं पाहायला मिळतंय. कुठेतरी ठाकरेंची shivsena आणि मनसे सुद्धा एकत्र येतानाचं पाहायला मिळतंय.
अनुभवी राजकारण्यांचं योगदान आहे, तसं युवा राजकारण्यांचं देखील आहे.
अधिकची माहिती घेत आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत आहे.
त्यांच्याशी आपण संवाद साधलाय.
श्रेयस, काही वेळापूर्वीच आपण पाहिलं सरदेसाईंसोबत सुद्धा ही भेट झालेली होती आणि आता adityathackeray स्वतः आणि sandip deshpande यांचं हस्तांदोलन कसं बघायचं या सगळ्याकडे?
महाराष्ट्र हा आणखी
वेगळं दृश्य आता खरं तर राजकारणाचं आपलं दिसून येतं. एकंदर आपण बघितलं तर वरुण सरदेसाई आणि sandip deshpande यांनी जिप्सी कॉर्नर इकडे नाश्ता केला आणि त्या खासगी कार्यक्रमात adityathackeray आणि sandip deshpande यांची भेट होणं. एक तर आपण बघतोय तर विधानसभा निवडणुकीत हे दोघंही म्हणजे दोन नेते, मनसेकडून sandip deshpande आणि शिवसेनेकडून ठाकरे गटावरून adityathackeray हे निवडणुकीला एकमेकाच्या विरोधात उभे होते आणि आज तेच लोक हस्तांदोलन करतायत. तर कुठे ना कुठे 5 तारखेच्या मोर्चाकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र आता ह्या ठाकरे बंधू एकत्र येण्याची कुठे ना कुठे नांदी झाली आहे का, आणि त्या नांदी झाल्यानंतर कुठे ना कुठे आता प्रत्येक दिवशी हे दृश्य दिसतील का? आता खऱ्या अर्थानं तेच इच्छा संपूर्ण महाराष्ट्राची दिसून येतं आणि तेच लक्ष आता सगळ्या राजकारणामध्ये असेल.
अगदी श्रेयस, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.